प्रत्येक कामात यश आणि प्रगतीसाठी, शिवाय घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी तुपाचा दिवा लावल्यानं घरात सकारात्मक ऊर्जेची वृद्धी होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते. म्हणून मार्गशीर्ष अमावस्येला कधी कोणत्या समस्येसाठी कोणत्या दिशेत आणि कशा प्रकारे दिवा लावावा चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. शास्त्रानुसार पूजेत कणकेच्या दिव्यांनी विधिवत पूजा करावी, कारण कणकेचा दिवा इतर दिव्यांच्या तुलनेत अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. असं म्हणतात की कणकेच्या दिव्यानं देव प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. भगवान श्री हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी तसेच पूजा करताना कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. याचबरोबर शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येला घराच्या मंदिरात पिठाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होऊ लागतात. याचसोबत शनीची साडेसाती आणि दशेचा अशुभ प्रभावही कमी होण्यास मदत मिळते असं म्हणतात. याचसोबत इच्छापूर्तीसाठी एक सर्वोत्तम उपाय जो मार्गशीर्ष अमावस्येला करण्यास सांगितला जातो. या उपायानं घरात पैसा येतो, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कोणत्याही गोष्टीची कधीही कमतरता राहत नाही असं सांगितलं जातं. हा उपाय करण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक मूठभर तांदूळ, एक रुपयाचं नाणं आणि एक स्वच्छ पाट आणि एक कणकेचा किंवा मातीचा दिवा. हे सर्व साहित्य एकत्र करून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पूर्वेच्या भिंतीला पाट ठेवावा, त्यावरती स्वच्छ वस्त्र अंथरावं आणि त्यावरती कोणतीही एखादी प्लेट ठेवून त्यात एक रुपयाचं नाणं ठेवावं आणि ते एक रुपयाचं नाणं झाकलं जाईल इतके मूठभर तांदूळ त्यावरती ठेवावे. याचबरोबर त्यावर मातीचा किंवा पिठाचा दिवा लावावा. त्या दिव्यामध्ये तूप किंवा मोहरीचं तेल टाकून तो दिवा तांदळाच्या ढिगावरती प्रज्वलित करावा. या दिव्याला हळदी कुंकू वाहून देवी लक्ष्मीला येण्याचं आव्हान करावं आणि देवी लक्ष्मीची प्रार्थना करावी. यामुळे घरात मोठ्या प्रमाणावर सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत मिळते असं म्हणतात. शिवाय घरात वातावरणही प्रसन्न राहतं. हा उपाय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा बाजूला करून तेथील नाणं आणि थोडे तांदूळ घेऊन लाल कपड्यात बांधून ही पोटली धनधान्याच्या ठिकाणी कॅशबॉक्समध्ये किंवा पैशाच्या डब्यात ठेवावी. उरलेले तांदूळ पक्ष्यांना खायला घालावे. दिवा पाण्यात विसर्जित करावा. असा हा साधा आणि सोपा उपाय अगदी घरच्या घरी केला जाऊ शकतो. या उपायानं घरात पैसे आणि धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होण्यास मदत मिळते. शिवाय माता लक्ष्मी प्रसन्न होऊन ती घरात कायम वास्तव्यास राहते असं सांगितलं जातं. या व्यतिरिक्त आर्थिक अडचणीतून सुटका मिळवण्यासाठी आणि कर्जामुळे त्रस्त असलेल्यांनी अमावस्येच्या दिवशी पिठाचा दिवा चमेलीच्या तेलानं प्रज्वलित करावा. यामुळे कर्ज आणि पैशाशी संबंधित समस्येपासून सुटका मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात.
शिवाय मार्गशीर्ष अमावस्येला कोणत्या समस्येसाठी कोणत्या दिशेत आणि कशा प्रकारे दिवे लावावेत हेही बघूयात. मार्गशीर्ष अमावस्येला कोणताही एक दिवा आपापल्या समस्येनुसार लावावा. देवघरात दिवा लावताना दिव्याची वात स्थिर असावी. आपल्या देवघरात दिव्याची वात पूर्व दिशेकडे असेल तर सर्व आजार दूर होण्यास मदत मिळते आणि कुटुंबातील सदस्यांचं वयही वाढतं. याचबरोबर कर्जमुक्तीसाठी घरात दररोज तिळाच्या तेलाचा दिवा लावण्यास सांगितलं जातं. हा दिवा लावल्यावर देवांना प्रार्थना करावी. याचबरोबर अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. असं म्हणतात की मार्गशीर्ष पौर्णिमा आणि मार्गशीर्ष अमावस्येला विशेषतः हा दिवा लावल्यास अनंत पटींनी लाभ मिळतात. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी स्वयंपाकघरात पाणी ठेवत असलेल्या ठिकाणी तुपाचा दिवा लावल्यानं आरोग्य लाभ आणि धनवृद्धी होण्यास मदत मिळते. वाईट शक्तींचा प्रभाव नाहीसा होतो आणि पितरही संतुष्ट होतात. याचबरोबर देवी अन्नपूर्णा आकर्षित होऊन घरात धनधान्याचा साठा वाढण्यास मदत मिळते. याचबरोबर देवी लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा घरात प्रवेश करते असं सांगण्यात येतं. मात्र चुकीच्या दिशेला दिव्याची ज्योत लावल्यास आपल्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. मार्गशीर्ष अमावस्येला तुपाचा दिवा लावल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि सुखसमृद्धीतही वाढ होते. या व्यतिरिक्त तेलाचा दिवा लावला असता आपल्या सर्व कष्ट, बाधा, अडचणी यांचं निवारण होतं आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यासही मदत मिळते. मात्र दिवा लावताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं की एकाच दिव्यात कधीही तूप किंवा तेल एकत्रित करू नये. जर तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तूप टाकू नये आणि तुपाचा दिवा लावत असाल तर त्यात तेल टाकू नये असं म्हणतात. तुपाचा आणि तेलाचा दिवा वेगळाच असावा. जी व्यक्ती नियमितपणे देवाजवळ दिवा लावतात त्यांना नक्कीच समृद्धी मिळते आणि त्यांच्या संकटांचं निवारण होतं. याचबरोबर मार्गशीर्ष अमावस्येला लावलेल्या दिव्यांनी अनेक पटींनी मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते असेही शास्त्र सांगतं. परंतु या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे की कोणतंही कार्य करताना नियमपूर्वक योग्य पद्धतीनं ते कार्य केलं तरच त्याचे फायदे मिळतात. शिवाय मनात कोणतीही शंका न ठेवता पूर्ण श्रद्धा आणि स्वच्छ मनानं केलेलं कार्य देवापर्यंत पोहोचतं हेही तितकंच खरं. सर्वजण कष्ट करतात. अनेकदा खूप लोक कष्ट करून, मेहनत करून त्यांना हवं तसं फळ मिळत नाही. व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, नोकरी मिळत नाही, त्या व्यक्ती कर्जबाजारी होतात. अशावेळी या सर्व परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मी समोर दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावावा. हे शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला आणि अमावस्येला आवर्जून एक तुपाचा दिवा देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित करावा. यामुळे नक्कीच आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आणि भगवान श्री हरिविष्णूंचे आशीर्वाद कायम राहतात.
त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावर राहून आपल्या घराची कायम भरभराट होण्यास मदत मिळते. मात्र अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला हा दिवा समर्पित करत असताना या दिव्याची वात लाल रंगाच्या दोऱ्याची असावी. यासाठी लाल रंगाच्या कपड्याचा वापर सुद्धा केला जाऊ शकतो. मात्र कापसाची वात नसावी असंही सांगण्यात येतं. हा शुद्ध तुपाचा दिवा लावल्यानं त्याचे खूप फायदे मिळतात. या दिव्याला हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करावी. अशा प्रकारच्या दिव्यानं आपल्याला पूर्ण लाभ मिळतो असेही बऱ्याच जणांना अनुभव आले. तर आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कामात यश आणि प्रगतीसाठी शिवाय घरात सुखसमृद्धीसाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी तुपाचा दिवा लावून तुम्ही सुद्धा सकारात्मक ऊर्जेची वृद्धी नक्कीच अनुभवू शकता. तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष अमावस्येला किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे शुद्ध तुपाचे दिवे किंवा अशा प्रकारचे काही उपाय केलेत का आणि त्याचे तुम्हाला काय लाभ मिळालेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.